नमस्कार, संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज नवीमुंबई बेलापुर येथील एक चार मजली बिल्डिंग जमीनदोस्त झालेलं आहे. या ठिकाणी जवळपास सव्वीस रूम होत्या आणि सव्वीस कुटुंब राहत होते. त्यातील आता अशी माहिती भेटते नागरिकांकडून की तीन जणांची अ, मयत झाले तीन आणि तीन जणांचे डेड बॉडी या ठिकाणाहून बाहेर काढलेल्या आहेत आणि बिल्डिंग खाली सध्या तर कुणी नाही असं अ, इथलचे नागरिक आणि जे अ, या ठिकाणी पाहू शकतात काम कसं चाललंय. आणि या ठिकाणी एक पोकलेन, एक जेसीबी, या साईडला एक जेसीबी उभा आहे. पाऊस असल्यामुळं काही अडचणी येतात, परंतु असं समजतं इथून की आता या बिल्डिंग खाली कोणीही नाही. तरी या नवी मुंबई महानगरपालिकेत ही ही जी बिल्डिंग पडली ह्याला जिम्मेदार कोण धरायचं? कारण ही बिल्डिंग अनधिकृत आहे. ह्या ह्या बिल्डिंगला परमिशन दिली कशी? जर ही अनधिकृत आहे तर तुम्ही माणसं राहून दिले कसे? तर सर्वस्वी जिम्मेदारी ही महानगरपालिकेची आहे. महानगरपालिकेने त्यावेळेसच जर हे काम करून दिलं नसतं तर आज ही बिल्डिंग ही पडली नसती आणि माणसंही अं, या ठिकाणी मयत झाले नसते. म्हणून या ठिकाणी जे काय बघतात तुम्ही बिल्डिंग पडलेलं आहे, असे नवी मुंबईत जवळपास भरपूर ठिकाणी अनधिकृत बिल्डिंगी आहेत, परंतु महानगरपालिकेचे अधिकारी, महानगरपालिकेचे पदाधिकारी अ, कसलंही लक्ष देत नाहीत आणि याच्यामध्ये जे काही सत्ताधारी आहेत त्यांचा देखील हात आहे, कारण की त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी कामं चालतात. म्हणून तर अशा अनधिकृत बिल्डिंगी या ठिकाणी मोठमोठ्या उभ्या राहिलेल्या आहेत. नवी मुंबईत असा प्रकार हा परी अ, सगळीकडेच घडतोय तर आणि नवी मुंबईमध्ये जवळपास सगळीकडेच अनधिकृत बिल्डिंग आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष विक्रांत चिकणे साहेब आहेत. यांना आता विचारू आपण की या ठिकाणी अ, काय झालंय, कशा प्रकारे बिल्डिंग पडली आणि तुमच्या मार्फत काय मदत करण्यात आलेली.
आज तुम्ही पाहत असाल, अ, आज सकाळी चार वाजता ही चार माळाची बिल्डिंग चार माळाची बिल्डिंग सकाळी चार वाजता पडण्यात आली आहे. दोन हजार बाराला बनलेली बिल्डिंग आहे. सदर चोवीस कुटुंब यामध्ये होते, चाळीस जण, त्यातले चाळीस जणांना हॉस्पिटलमध्ये दा- आता दाखल करण्यात आलेले आहे. तीन तीन मृतदेह त्यातून काढण्यात आले आहेत आणि पोलीस मनपा प्रशासन काम करत आहे, आपण बघतच आहात.
तर ही बिल्डिंग पडली याला अ, जिम्मेदार कोण धरायचं?
इथले मनपा प्रशासनात म्हणता येईल, कारण की अ, अशा अनलिगली बिल्डिंग गावात बनतात, काही ठेकेदार येतात, गावातले लोक प्लॉट अर्धा फिफ्टी फिफ्टी मध्ये विकले जातात आणि नंतर अर्धे रूम स्वतःला, अर्धे त्यांना. एकदम निष्कर्ष दर्जाचे मटेरियल वापरून आपण बघत असाल, ब्रेकर चालल्यानंतर हार्डली एका ब्रेकमध्ये स्लॅब आणि पिलर दोन्ही तुटत आहे. तर किती निष्कर्ष दर्जाचा मटेरियल वापरून या लोकांनी काम केलं. आणि त्याचबरोबर इथले पोलीस प्रशासन असो, मनपा प्रशासन असो, ही लोक प्रत्येक स्लॅब वाईज त्यांच्याकडनं पैसे घेतात आणि लोकांच्या जीवाशी खेळत आहेत. तर हा कुठेतरी थांबलं पाहिजे. या या हेतूने पुढे आम्ही अ, पत्रव्यवहार करू आणि इथली धोके धोकेदायक इमारत बंद करू आणि त्या काम थांबवू या उद्देशाने आम्ही पुढे पत्रव्यवहार करू.
याच्यामध्ये राजकारण्यांचा हात आहे असं वाटतं का?
नक्कीच स्थानिक राजकारण्यांचा हात आहे. यांना पाठ अं, यांना पाठीशी घातल्याशिवाय ठेकेदारांचे पोट चालत नाही. इथले स्थानिक राजकारणी असो, आमदार असो, या सर्वांचे यामागे हात असणारच आहे. कारण की इथलं सर्व बघाल तर तुम्ही सर्व बिल्डिंग बघाल तर चार चार माळ्याच्या वर आहे आणि गावठाणमध्ये आहात आणि सर्व अनलिगली आहे.
ही जी बिल्डिंग पडली ही अनधिकृत होती.
ही अनधिकृत होती. दोन हजार बाराला बनलेली बिल्डिंग आहे, ती बारा वर्षात लगेच पडते. म्हणजे किती किती निष्कर्ष दर्जाचा मटेरियल वापरून ही बिल्डिंग बनवली असेल आणि लोकांच्या जीवाशी खेळणं चालू आहे सर्व.
तुम्ही वंचित बहुजन आघाडी मार्फत हे काम थांबवताल का आता?
आता वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही हेच म्हणू की लवकरात लवकर आम्ही याचा I T R मागू आणि इथे अनधिकृत किती बिल्डिंग आहे त्याचा सर्वे करू. त्यानंतर किती निष्कर्ष दर्जाचं काम झालं या अधिकाऱ्यांकडनं तपासून यांना लवकरात लवकर नोटीस करून जे लोकांच्या जीवाशी खेळलं घेणार नाही याकडे आम्ही लक्ष देऊ आणि तात्पुरत्या स्वरूपात तरी आम्ही या सर्वांवर आळा घालू.
ठीक आहे. या.